सभागर आला सुवास बाबर कशाला तालुक्यात तालुक्याची ता वाट लावायला गोर गरीब जनतेला लुगडायला कशासाठी आला तुम्ही या तालुक्यातील प्रस्थापित नेता ज्या भाऊबली पिक्चर मध्ये ज्याप्रमाणे प्रमाणे पिंड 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 आणतो त्या पद्धतीने हे तानाजीराव पाटील प्रत्येक पाच वर्षाच्या निवडणुकीला पाच वर्ष झाल्यानंतर प्रत्येक विधानसभेच्या निवडणुकीला विट्याला जातात आणि बाबर नावाचे घागर घेऊन येतात खांद्यावर मी घागर घेऊन आलोय मी बाबर यांची घागर घेऊन आलोय परंतु मी घागर मोकळीच असते आमच्या जनतेला वाटत या घागरीमध्ये खूप काहीतरी आणलंय आमच्यासाठी आणले परंतु या घागरीतलं अमृत आम्हाला भेटत नाही या घागरीतलं पाणी आम्हाला पेय भेटत नाही ही घागर मोकळीच आहे त्यामुळे ज्या पद्धतीने कटपात्या त्या गुलाम होता त्या महाश्मती साम्राज्याचा सा गुलाम होता त्या पद्धतीने हे तानाजीराव पाटील विट्याचे बाबर यांच्या प्रस्थापिताचे गुलाम आहे बाबर यांचे ते आहे आडपाळी तालुक्याचा सगळ्यात मोठा कटप्पा म्हणजे तर तानाजीराव पाटील या तानाजीराव पाटलांनी आज सगळ्या तालुक्याचं वाटोळ केलं कुठल्याही गोरगरीब जनतेला कधी न्याय दिला नाही जनतेच्या जमिनी लुबाडल्या दोन नंबरचे धंदे चालू केले आज सामान्य वर्गातला माणूस त्याच्यावरती जर अन्याय झाला तो जर पोलीस स्टेशनला गेला तर हे पोलीस स्टेशन आपली तिथं नोंद घेत नाही एफ आय घेत नाही का तर हा तानाजीराव पाटील पोलीस स्टेशनला दम देतो एफ आय घ्यायचा नाही मला विचारायचं सत्तेचे मस्ती या मस्ती खोऱ्याना आपण निवडून दिल्यामुळे आपली वाट लागली आज पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्या पोलिसांना पोलीस कर्मचाऱ्यांना कायद्यानुसार त्यांना काम करू दिले जात त्याच्यावरती दबाव आणला जातो विठलापूरला मधला आपण उदाहरण बघितलं त्या मुलाचा मुलाचं चार दिवस या ठिकाणी शहरामध्ये फिरत होतात चार दिवस फिरतो तो शहरामध्ये परंतु त्या मुलाचा गुन्हा घेतला नाही गुन्हा नोंद करून घेतला नाही आठपाडी पोलीस स्टेशन कोण तो हराम होता कोण तो भडवा होता त्या माता मुलीला काय वाटलं असेल माझ्या पोटच पोरग एकोणीस वीस वर्षाचा पोरग मी त्या दुकानला गेल्यानंतर काय वाटलं असेल या दलाल भडव्यांनी आठ दिवस मडा होतो या आठपाणी तालुक्यामध्ये ढिगांच्या पारसरामध्ये परंतु आज तागा त्या कुटुंबाला न्याय भेटला अरे किती दिवस असं चालणार किती दिवस आपली पोरं मारणार